नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire. खरं तर आज आपल्या वसई तालुक्यामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले आणि ते आज आलेत. परंतु त्यांनी आल्यानंतर विविध ठिकाणं, वसई तालुक्यातील एक शाळा असेल, त्यानंतर ACP DCP कार्यालय असेल, अनेक कार्यालयांचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यानिमित्ताने ते आज वसई तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. खरं तर वसई तालुक्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर वसई तालुक्यातील जी काही विकास कामं आहेत ती यांना सन्माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांना जनतेने सांगणं गरजेचं आहे, तिथले लोकप्रतिनिधी यांनी सांगणं गरजेचं आहे. परंतु इथले आमदार असतील, खासदार असतील, हे फक्त मंत्री महोदयांच्या मागून फिरण्यामध्ये आणि मोठेपणा मिरवण्यामध्ये व्यस्त आहेत. सो माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की सन्माननीय मंत्री महोदय आज आपल्या या वसईच्या तालुक्याच्या दौऱ्यावर आलेत. आत्ताच मी थोड्या वेळ एक पोस्ट पाहिली, त्यांनी एका शाळेला भेट दिली, त्या ठिकाणी ओपनिंग केलं आणि ते आता त्यांचा तिथून वसई विरार शहरातील ACP DCP कार्यालय या ठिकाणी त्यांचा ताफा येऊन त्या कार्यालयाचं ओपनिंग होणार आहे. परंतु या 132 विधानसभा नालासोपाऱ्याचे जे आमदार सन्माननीय राजनजी नाईक साहेब यांना माझी विनंती आहे, आपण जो नारंगीचा ब्रिज आहे गेल्या अनेक वर्षापासून हा रखडलेला ब्रिज आहे, एक साईड पूर्ण झाली, दुसरी साईड बाकी आहे. आपण फक्त त्या ठिकाणी येता आणि फोटो सेशन करता, कोणत्या अधिकाऱ्याला सांगता नाही सांगता ह्याच्याशी आम्हाला काही माहीतही नाहीये. आणि जर आपण सांगितलं असतं तर हे काम एवढा स्लो का चाललंय? परंतु PWDचे अधिकारी आपलं ऐकत नाहीयेत का? सो याच या वसई तालुक्यातील विरार शहरात सन्माननीय मंत्री महोदय श्री देवेंद्र फडणवीस साहेब येतात, यांना आपण आवर्जून या ठिकाणचे तीन आमदार आहेत, सन्माननीय विलासजी तरे, स्नेहा पंडित दुबे मॅडम आणि आपण राजनजी नाईक आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्याचे खासदार साहेब हेही स्वतः या ठिकाणी आहेत. सो आपण मुख्यमंत्री साहेबांना जो नारंगीचा ब्रिज आहे हा आपण त्यांना दाखवावा आणि हा दाखवल्यानंतर त्वरित त्यांच्यातून तसा आदेश हा PWD विभागाला सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावा किंवा त्यांना आपण तसं सांगावं, म्हणजे हा लवकरात लवकर ब्रिज तयार होईल आणि या विरार शहरामध्ये होणारी वाहतूक कोंडी जी आहे, ईस्ट वेस्टला जी होणारी वाहतूक कोंडी आहे, नारंगी फाटक या ठिकाणी जाणारी, कारण मोठी वाहनं या इथून जातात, ही कमी होईल. यासाठी आपण लवकरात लवकर सांगू. कारण काय कसं आहे ना, मंत्री महोदय किंवा आपण ज्यावेळी रस्त्याने जाता त्यावेळी पोलीसवाले किंवा पोलीस प्रशासन आपल्यासाठी रस्ता मोकळा करतं, परंतु सामान्य नागरिकांची काय अवस्था होते हे जर मंत्री महोदयांना आणि आमदार खासदारांना पाहायचं असेल तर त्यांनी शनिवार आणि रविवार या विरार ईस्ट वेस्टच्या ब्रिजवरून, नालासोपारा ईस्ट वेस्टच्या ब्रिजवरून आणि नारंगी फाटकातून एकदा फिरून दाखवावं, नंतर त्या गोष्टीला माझा सलाम आहे. सो राजनजी आप्पा, आपणास विनंती आहे की आपण आमदार आहात या ठिकाणचे, आपण आज या कार्यक्रमात आलेल्या मंत्री महोदयांना या नारंगीच्या ब्रिजविषयी थोडीशी माहिती देऊन सन्माननीय संबंधित विभागाला आपण फोनद्वारे, पत्राद्वारे कळवून हे काम त्वरित युद्ध पातळीवर चालू करण्यास सांगावे ही विनंती.